गंजगाव येथील अवैध रेतीचे पंचनामा करूनही दंडात्मक कार्यवाही नाही, तहसीलदार यांची तक्रार थेट महसूल मंत्र्यांकडे. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. बिलोली तालुक्यातील गंजगाव येथील मांजरा नदीच्या लगत शेतजमीन असणाऱ्या ॲडव्होकेट शिवकांता माधवराव कंटे यांच्या मालकीचे शेतगट क्रमांक दोनशे चाळीसमधून रेती गुत्तेदार श्रीनिवासराव याला मंचाली, गिरजाबाई मनोहर अप्पास्वामी, सदानंद मनोहर अप्पास्वामी, शिवानंद मनोहर अप्पास्वामी, गंगा अप्पास्वामी, गंगय्या स्वामी या सर्वांनी संगनमत करून विनापरवाना वाळू उपसा करीत असून गेल्या वीस ते पंचवीस दिवसापासून माझ्या मालकीच्या आणि ताब्यातील शेतातून व मांजरा नदीच्या पात्रातून विनापरवाना हायवा ट्रकने रेती जे सी बीच्या साहाय्याने उपसा करून चोरट्या मार्गाने वाहतूक करीत आहेत. चोरट्या मार्गाने रेती विक्री करून अवैध रेती विक्रीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात करीत आहेत. जायमोक्यावर जाऊन मी अडवण्याचा प्रयत्न केला असता माझ्या तक्रारीत नमूद असलेल्या व्यक्तींच्या सांगण्यावरून ट्रक ड्रायव्हरने रेतीने भरलेला ट्रक माझ्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यातून मी कसेबसे जीव वाचवून बाजूला झाले. तेव्हा तात्काळ त्यांच्यावर धाड टाकून पाच जे सी बी व ट्रक जप्त करावे. माझ्या शेतातील संगनमत करून व माझ्या तक्रारीत नमूद लोकांनी जबरीने चोरी केली असून त्यांच्यावर जबरी चोरीचा गुन्हा दाखल करून न्याय द्यावा, अशा आशयाचा अर्ज मी तहसीलदार बिलोली, उपविभागीय अधिकारी बिलोली, जिल्हाधिकारी नांदेड चार जुलै दोन हजार पंचवीस, नऊ जुलै दोन हजार पंचवीस, सात जुलै दोन हजार पंचवीस, अकरा जुलै दोन हजार पंचवीस तक्रार अर्ज दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी जायमोक्यावर मंडळ अधिकारी जाऊन पंचनामा केले, परंतु आजपर्यंत दंडात्मक कार्यवाही करण्यात आली नाही. याउलट ठेकेदार श्रीनिवास याला मंचाली यांनी माझे महसूल मंत्र्यांसोबतचे घनिष्ठ संबंध आहेत, त्यामुळे माझे काही कोणीही बिघडू शकत नाही अशा प्रकारची धमकी देत आहेत. आजपर्यंत सदर व्यक्तीवर कुठलीच कार्यवाही झाली नाही, अशी तक्रार महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे तेवीस जुलै रोजी ॲडव्होकेट शिवकांता माधवराव कंटे पाटील यांनी केली आहे.